हा, आता खदलवतो, आता सनगले बुवांकडे वळतो. हा, वाईच वाईच, हा वाईच वाईचच बघतो, कारण बुवा एवढे संगमेश्वर मधून आलेत, थोडीशी पोट पाण्याची पूजा हा झालीच पाहिजे. साधं पण काढतो. ओ सनगले बुवा, मी तुम्हाला बारीक ना बघितलं, तुम्ही बघितच नाही, जरा बाहेर आला होतं बरं होईल. बुवा या या, बघा बुवानी स्तवन करायच्या आधीच तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवलंय काय, मी चाकू सुर घेऊन आलोय, बरोबर ना? चाकू चाकू सुर आणि काय नाही, चाकू सुरा खुरकुरा बुवांना लय उठलाय. आणि बुवा जर तुम्ही चाकू सुर घेऊन आला असाल तर बुवा चालेल, आम्ही तयार आहोत. पण चाकू सुर शक्तितुऱ्यामध्ये कोणी वापरलं नाही, पण आता तुम्ही वापरताय, तुम्ही बोललात म्हणून मी म्हणतोय. बुवा काय म्हणाले बघा, मी काय म्हणतोय, तुम्ही चाकूसुर घेऊन आलात, पण हा प्रमोद बुवा त्या चाकूसुऱ्यानं तुमच्या बुवाच्यावर बुवाच्यावर बुवाच्या वार करणार आहे. तू थांब ना जरा, तुला मध्येच एकटा घातलाय तू. त्या चाकूसुऱ्यानं बुवाच्या वर बुवाच्या वर बुवाच्या वर, आता बुवा म्हणजे बुवाच्यावर वार केला म्हणून उगाच काहीतरी, आणि तर नको तर ऐकायचं आणि बुवा मग हायपर होतो. ओ सख्या बुवा, सख्या बुवा, तुमचा शिष्य हायपर होतो, त्याला समजवा, एवढंच म्हणायचंय. हा हा पेटवतो. बुवा म्हणतो सख्याचा तुक्या मला म्हणायचा नाही. ठाकूच्या टाळ्यावर मी तेवढंच बडबड होतो, मला तीच सवय लागली होती. पण आता बुवा तुम्हाला सख्याचा तुक्या अजिबात म्हणणार नाही, तुम्ही सख्याचाच राहावा, मला त्याच्यात काही इंटरेस्ट नाही, तुम्ही सख्या बुवांचेच राहावा. मी आता तुम्हाला सख्याचा तुक्या म्हणणार, आजपासून बुवा मी तुम्हाला शपथ घेतो, सख्याचा तुक्या बोलणार नाही, तुम्ही सख्याचच राहावा, एवढंच म्हणतोय. हा बुवा, सख्या बुवा, तुमचं माझं लय जवळच आहे तो, तुम्ही राग वाटून घेऊ नका. बुवाने म्हटलं तसंच बोलतोय, बघा जरा, तुम्ही पण बुवा आहेत, मी पण बुवा. हा आमचं फॅन जळलं, फॅन तिथे गरम लय होते. रसिकजनो, बघितला दुसरी गोष्ट बुवांची. आता बुवा म्हणतात म्हणून म्हणतो, बुवा आल्यापासून नुसता खाल्लं होतोय. आल्यापासून बुवा नुसता नाच, काय म्हटलं, नाचतोय बुवा, नाच्यासारखा नाचतोय. पण बुवा, मी नाचा म्हणणार नाही, अजिबात नाही. तुमची लोककला, तुम्ही नाचताय, तुम्ही सुंदर नाचता बुवा, ते टिकवून ठेवा. आयुष्यभर भारी नाचताय बुवा, तुमच्या अंगामध्ये रग येते, मला खूप बरं वाटलं. पण बुवा नाचतात सुंदर. बुवाकडे बघायचंय, तशी मी बारी लोक करणार नाही, कारण बुवा म्हणाले चाकूसुरा घेऊन आलोय, दुसऱ्या बारी पण टाकीन कापून. काप तुम्ही बघतो, चल. तेरे ना, तेरे ना, तेरे ना, तेरे ना, तेरे ना. अरे या सृष्टीचा कर्ता आणि करविता. काय म्हणतो बुवा? अरे या सृष्टीचा कर्ता आणि करविता ब्रह्मदेव शंकर देव आहे. आणि कर्ता करविता ब्रह्मदेव शंकर देव असला तरी त्याचा पालन करता बाप्पा श्री गजानन आहे. अरे किती घडले आणि किती मोडले तरी या गणरायाच्या पुढे कधी चाललेच नाही. आणि आद्य पूजेचा मानकरी ठरला गेला तो बाप्पा श्री गजानन आहे. तेरी याद में पागल पल पल रोता है, बिन तेरे ना जागे ये न सोता है. अक्सर तन्हाई में तुझे पुकारे, ना जोर दिल पे चले हैं. हाँ, हारे हारे हारे, हम तो दिल से हारे. हाँ, हारे हारे हारे.
हम दो दिल से हारे. 1 2 3 स्टार्ट. हे पायी बांधून घुंगरू बालक नाचे रे, नाचता नाम तुझे घेतो वाचे रे. निर्गुण निराकार रूप हे साचे रे, वेड तुझे लागले रे. हा द्यावे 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 हे दर्शन गणा तू द्यावे. हा द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.
द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे. द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.
हे पायी बांधून घुंगरू बालक नाचे रे, नाचता नाम तुझे घेतो वाचे रे. निर्गुण निराकार रूप हे साचे रे, वेड तुझे लागले रे.
द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे. द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.
दाता तुझी सर्व गुणांचा पालनहारी देव भक्त जनांचा.
पालनहारी देव भक्त जनांचा, पालनहारी देव भक्त जनांचा.
नायक तुझ देवा गणांचा, माय पिता तू देवा सोयरा दिनांचा.
माय पिता तू देवा सोयरा दिनांचा, माय पिता तू देवा सोयरा दिनांचा.
हे रूप तुझे पाहू दे श्री गणा, हा रूप तुझे पाहू दे श्री गणा.
द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे, द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.
भक्तीमध्ये तुझ्या धुंद मी झालो, भजनामध्ये रंगून गेलो.
भजनामध्ये देवा रंगून गेलो, भजनामध्ये देवा रंगून गेलो.
हे आळविता तुला तुझ्या मंदिरी आलो, तन मनाने तुझ्या होऊन राहिलो.
तन मनाने तुझा होऊन राहिलो, तन मनाने तुझा होऊन राहिलो.
हे प्रमोद लागे तुझ्या चरणा, या हे प्रमोद लागे तुझ्या चरणा.
द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे, द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.
हे पायी बांधून घुंगरू बालक नाचे रे, नाचत नाम तुझे घेतो वाचे रे. निर्गुण निराकार रूप हे साचे रे, वेड तुझे लागले रे.
द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे, द्यावे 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 दर्शन गणा तू द्यावे.